नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. आज मी तुमच्याबरोबर नवरात्रीच्या घटस्थापनेबद्दल बोलायला आले आहे. नवरात्रीचा उत्सव सुरू झाला की घराघरातून एक अनोखा सुगंध दरवळतो. ढोल ताशांच्या गजरात देवींच्या स्वागताची तयारी सुरू होते आणि घरात एक विशेष गोष्ट घडते, ती म्हणजे घटस्थापना. हा छोटासा घट केवळ एक भांडे नाही, तो संपूर्ण सृष्टीचं प्रतीक आहे. माती म्हणजे पृथ्वी, त्यात मिसळलेलं पाणी म्हणजे जीवन आणि वाऱ्याचा स्पर्श म्हणजे प्राण. सूर्यकिरण म्हणजे अग्नी आणि आकाशाचा आशीर्वाद. या पाच तत्वांचे एकत्र रूप म्हणजे आपला हा घट. या घटातून उगवणारे हिरवेगार कोंब हे नवजीवनाचं चिन्ह आहे. म्हणूनच घट जितका दाटसर उगवतो ना, तितकी आपल्या घरात भरभराट होते, अशी श्रद्धा आपल्याकडे आहे. घट दाटसर, ताजातवाना आणि हिरवागार उगवण्यासाठी काही गोष्टींची आपण काळजी घ्यावी लागते. सर्वप्रथम मातीबद्दल बोलूयात आपण. माती शुद्ध आणि स्वच्छ असायला हवी. शक्य असेल तर सूर्यप्रकाशात चांगली वाळवलेली माती वापरा. वाळवताना त्यातील जंतू मरतात आणि बुरशी होण्याचा धोकाही कमी होतो. घट ठेवण्यासाठीचे भांडेही नीट धुवून कोरडं करून घ्या. आता धान्याचा प्रश्न येतो. ज्वारी, गहू किंवा गहू जव यांचे मिश्रण सर्वसाधारणपणे लावतात, पण धान्य नक्कीच नवीन हंगामाचं, स्वच्छ आणि कीडमुक्त असावं. जुना किंवा ओलसर धान्य घेतलं तर अंकुर नीट फुटत नाहीत. धान्य साधारण 8 ते 10 तास भिजवून घ्यावं. जास्त वेळ भिजवलं तर ते कुजू शकतं. घटातील अंकुराला पाणी किती द्यायला पाहिजे हे खूप महत्त्वाचं आहे. रोज संध्याकाळी सकाळी हलकं पाणी शिंपडावं पुरेसं असतं. जास्त पाणी दिलं तर मुळं कुजतात आणि वास येतो आणि घटसुद्धा आपला पिवळसरच पडतो. काही जण तर आठवड्यातून एकदा अगदी पातळ ताक वापरतात, त्यामुळे अंकुर जास्त ताजेतवाने दिसतात. घट अशा ठिकाणी ठेवा जिथे हलकी सावली आणि खेळती हवा आहे. थेट तडाखा नको, पण मंद सूर्यकिरण मिळाले तर उगवणं खूपच छान होतं. दररोज घटाजवळ देवीचे नामस्मरण करा. शुभ गंध आणि शुद्ध पाणी शिंपडा. त्यातून घटालाच नाही तर घरातील सकारात्मक ऊर्जासुद्धा मिळते.
आता घट नीट उगवला नाही, पिवळा पडतो किंवा बुरशी येते, याची कारणंही पाहूयात आपण. सगळ्यात पहिलं म्हणजे जास्त ओलावा. पाणी खूप झालं तर धान्याला श्वास घेता येत नाही, मुळं कुजतात आणि घटातून वास येतो. जुनी माती किंवा जुना धान्यसाठा असेल तरीही बुरशी येते. हवा खेळती नसेल, म्हणजेच घट खूप बंदिस्त जागेत ठेवला असेल तर पिवळसर रंग येतो. कधीकधी उकाडा खूप असेल तर अंकुर कोरडे होऊन मरतात. त्यामुळे पाणी, हवा आणि तापमान यांचं संतुलन राखणं खूप आवश्यक आहे. घट उगवण्यासाठी आपल्या घरगुती छोट्या छोट्या टिप्सही उपयोगी पडतात. काही लोक माती मिसळताना थोडंसं गव्हाचं पीठ किंवा नैसर्गिक शेणखत घालतात. यामुळे मातीला पोषण मिळतं. दररोज सकाळी घटाला हलक्या हाताने नामस्मरण करत पाणी शिंपडल्याने एक वेगळीच ऊर्जा मिळते. हे सगळं केल्यावर घट दाटसर, हिरवा आणि तजेलदार उगवतो आणि तो आपल्या घरात समृद्धीचं, आनंदाचा आणि ऐक्याचं प्रतीक बनतो. पण हे सगळं फक्त धान्य किंवा मातीचं काम नाही. आपली श्रद्धा, आपली स्वच्छता आणि आपला सकारात्मक विचार हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. माझ्या आजी नेहमी म्हणायची, घट जितका दाट उगवेल तितकं घरात सुखशांती येईल. हे खरं आहे. पण मला वाटतंय त्यातलं गुपित म्हणजे आपली प्रेमाने केलेली तयारी, बरोबर ना? आणि निसर्गाशी ठेवलेला संवाद. आपण घटासाठी माती निवडतो, पाणी शिंपडतो, रोज त्याला हात लावतो, नाव घेतो. हीच तर आपल्या निसर्गाने बांधलेली एक गोड अशी नाळ आहे. म्हणून भक्तांनो, या नवरात्रीत घट लावताना केवळ समृद्धीची प्रार्थना न करता निसर्गाचंही स्मरण करा. माती, पाणी, हवा, अग्नी, आकाश या पाच तत्वांचा आभार माना. घरात आनंद, शांतता आणि एकोपा नांदवा ही प्रार्थना करा. घट हिरवा दाटसर उगवला म्हणजे देवीचा आशीर्वाद आपल्यावर आहे असं मानलं जातं. पण खरी भरभराट आपल्या कष्टात, आपल्या श्रद्धेत आणि एकमेकांशी जोडलेल्या त्या प्रेमात असते. चला तर मग, यावर्षी घट लावताना प्रत्येक शिंपडलेल्या पाण्यात आपलं प्रेम मिसळूया, प्रत्येक हिरव्या कोंबात आपली सकारात्मकता वाढवूयात आणि देवीचं स्वागत आपण मनापासून करूयात.
चला तर मग, इतका वेळ आपण घटस्थापनेचा अर्थ, तयारी, काळजी आणि त्यामागचं विज्ञान याबद्दल बोललो. पण खरी गोष्ट इतकीच आहे की हा छोटासा घट आपल्याला निसर्गाची आठवण करून देत असतो. माती, पाणी, वारा, प्रकाश या सर्व तत्वांचा आपण रोज अनुभव घेत असतोच, पण नवरात्रीच्या या घटातून आपण त्यांचा आदर करतो. आपण घटाला दिलेला प्रत्येक थेंब पाणी म्हणजे केवळ अंकुरासाठीच नव्हे, तर आपल्या घरातील शांतता आणि आपलेपणासाठीही असतो. म्हणून या नवरात्रीत देवीचं पूजन करतात आपण निसर्गाला, आपल्या मेहनतीला आणि कुटुंबातील एकोप्याला धन्यवाद देऊयात. चला तर मग, मी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देते. ही नवरात्र तुमच्या आयुष्यात आरोग्य, आनंद आणि समृद्धी घेऊन येवो. आपलं मन जसं हिरवं आहे, ताजं राहो, तसाच तुमच्या घटालाही दाटसर हिरवा अंकुर फुलत राहो. आणि हो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब बटनाजवळील बेल आयकॉनला दाबा, म्हणजे पुढची प्रत्येक नवीन व्हिडिओची सूचना तुम्हाला लगेच मिळेल. चला तर मग भेटूया परत अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.